चला, इथं हे चालू शेंगदाण्याची तयारी. शेंगदाणे भाजून आणि छान मी अशी कडक करत असते, खिचडी छान लागते. चला, सगळ्यांना गुड मॉर्निंग, हॅलो, हाय, सगळ्यांना नमस्कार. चला, मी स्मिता, माझ्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये अगदी मनापासून स्वागत. तर आज आहे सोमवार, तर खिचडी बनवायची, मला उपवास आहे आज. बाकीच्यांना स्वयंपाक झालेला आहे आणि खिचडी ना थोडी गरम गरमच छान लागते, त्यासाठी मग. तर बाकीचं काम झालं आहे आवरून. चला, छान अशा आवळ्याची रेसिपी येते किंवा आवळ्याचं लोणचं म्हणा, आपण जसं गुळांबा बनवतो तसं. आणि आवळा खाणं शरीराला चांगलं असतं, तशी आवळा कँडी बनवायची आहे, पण बघू ती 1-2 दिवसात येईल ती पण रेसिपी. चला, आता छान आवळ्याचा मोरवळा म्हणा, लोणचं म्हणा, आवळ्याचं गुळांबा म्हणा, काही म्हणा. चला, आता किचनमध्ये छान गूळ आणि साखर टाकून बनवती आहे. तर चला, इथं घेतला आहे मी अर्धा किलो आवळा. तर इथं असं झालेलं आहे आवरून. इथं पाणी उकळत आहे आणि आपण छान आवळ्याचं लोणचं म्हणा किंवा आपण आंब्याचा गुळांबा बनवतो तसं ते म्हणा किंवा आता काही नवीन शब्द छान मोरावळा. चला, छान अशी रेसिपी गोड आंबट तर आवळ्याचं. इथं मी गरम पाणी ठेवलं आहे करायला, त्यात हे टाकून घ्यायचे. तर चला, याच्या आता हे छान पाणी उकळलं होतं, पण आता आवळा त्यात गेले तर थोडं हे झालं कमी. तर चला, आपण हे 10 ते 15 मिनटं छान शिजून घेणार आहे. शिजून म्हणजे पाकळ्या मोकळ्या होईपर्यंत. चला, इथे घेतलेली आहे किसनी आणि इथं आहे गूळ. तर हा अर्धा किलो आहे, थोडा इथं थोडा घेतलेला आहे मी. तर हा असा 450 ग्रॅम गूळ असेल हा. छान किसून घ्यायचा. चला, इथं आवळा छान हे झालेलं आहे. बघा, एक दाखवते मी तुम्हाला, कलर पण चेंज झाला, गरम आहे. तर छान अशा फोडी होत आहे. चला, आपण कॉटनच्या स्वच्छ कपड्यावर काढून घेतोय पुसून घ्यायला. त्यात पाण्याचा काही अंश आपल्याला जाऊन नाही द्यायचा. चला, हे छान पुसून घेऊ आपण. कॉटनच्या कपड्याने स्वच्छ पुसून घ्यायचे आणि मग याच्या आपण छोटे छोटे जे संत्र्यासारखे काप निघताय ना ते करायचे. तर चला, अशा बघा खपा निघताय मस्त. ही बी काढून टाकायची, ही बी बी असती ही काढून टाकायची.
तर चला, मी इथं याच्यात छान असे खपा करून घेते संत्र्यासारख्या आणि छान उकलले बरं का हे. हे बघा, असे मस्त. आणि बी बी पण अशी सहज निघून जाते. याची आवळा कँडीची पण रेसिपी येणार आहे, त्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. चला, कढई ठेवली. आता इथं आपला गूळ. चला, छान असं परतून घ्यायचा गूळ. तर चला, आपल्याला गुळाचा पाक करून घेतला. त्यात ह्या खपा छान अशा संत्रीसारख्या निघालेल्या आहे. तर बघा अशा. तर ह्या आपल्याला यात पूर्ण म्हणजे आधी शिजलेले आहे, पण थोडं आपण इथं पाकात हे करून घ्यायच्या आणि थोडी बडीशोप टाकायची थोडं. तर चला, गुळाचं पाकाला छान उकळी आलेली आहे आणि कलर पण छान आला बघा साईडनी. आता आपल्याला हे छान असं थोडंसं घट्ट होऊन द्यायचं आहे, म्हणजे हा पाक आहे ना गुळाचा पूर्ण या खपांमध्ये मुरला पाहिजे. चला, असं छान झालं आहे बघा आणि पूर्ण हे ना या खपांमध्ये मुरला आहे पाक, पण अजून 5 एक मिनटं राहून देणार आहे मी, थोडंसं घट्ट होऊन द्यायचं. चला, आपलं आवळ्याचं लोणचं म्हणा, तर हा पाक आहे ना अजून घट्ट होणार आहे बरं का, त्यामुळं आता मी बंद केला आहे गॅस. आता हे आपण काचेच्या बरणीत थंड झाल्यावर भरून ठेवू. तर चला, इथं आपलं झालेलं आहे आवळ्याचं लोणचं किंवा मुरंबा छान तयार. इथं छान बरणीत भरून घेते मी. तर दोन बरण्यांमध्ये छान सेट करणार आहे आणि खूप छान कलर आलेला आहे, पाकाचा पण छान आला. आता हा आहे ना जसा जसा पाक मुरल ना तसा तसा घट्ट होणार आहे, त्यामुळं मग तर बघा, एक बरणी ती आहे आणि एक बरणी ही आहे, तर यात भरणार आहे बाकीचं. तर अशा दोन बरण्यांमध्ये.